नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी राज्यशास्त्र बोर्ड परीक्षेच्या उत्तरपत्रिकेसाठीच्या वेळेचं नियोजन म्हणजेच परीक्षेच्या संदर्भातलं Time Management कशा पद्धतीनं करायचं याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. राज्यशास्त्र या विषयाच्या संदर्भातली ही माहिती आहे. यापूर्वी आपण अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, वाणिज्य संघटन यांसारख्या विषयांच्या संदर्भातली नियोजनं पाहिलेलीच आहेत. कला शाखेसाठी असणारा राज्यशास्त्र हा विषय आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. नेहमीप्रमाणे आपण प्रश्नाचा क्रमांक पाहूयात, प्रश्नाचं स्वरूप पाहूयात, त्यानंतर किती प्रश्न आहेत, प्रश्नांची संख्या आपल्याला विचारात घ्यावी लागेल आणि मग प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ द्यायचा, यावरून एकूण वेळ किती लागेल त्या प्रश्नासाठी, आणि नंतर घड्याळी टाईम देखील आपण या ठिकाणी विचारात घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. यापैकी कोणताही एक घटक तुम्ही वेळेच्या बाबतीतला लक्षात घेऊन प्रश्नपत्रिका सोडवताना विचार करू शकतायत आणि वेळेत प्रश्न पूर्ण करू शकतायत. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. कुठलाही प्रश्न असू शकतो, 1 मार्काचे प्रश्न आहेत, त्यामुळे इथं नमुना म्हणून प्रश्न विचारात घ्या. याच्यात 5 संख्या प्रश्नांची असते. प्रत्येक प्रश्नासाठी इथं 1 मिनिटाचा वेळ दिला आपण तर 5 मिनिटाचा वेळ लागेल. चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहा. यामध्ये 3 प्रश्न दिले जातात, त्यासाठी 3 मिनिटाचा वेळ आपण देऊयात. गटात न बसणारा शब्द शोधा. यामध्ये 4 प्रश्न दिले जातात, याच्यासाठी 4 मिनिटाचा वेळ देऊयात. समर्पक संकल्पना लिहा. यामध्ये 4 प्रश्न असतात, यासाठी देखील 4 मिनिटाचा वेळ देऊयात आणि दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडा. असे जे प्रश्न आहेत तेही 4 असतात, त्यांनाही 4 मिनिटाचा वेळ आपल्याला देता येईल. म्हणजे पहिल्या प्रश्नात जे काही स्वरूप आहे प्रश्नांचं 1-1 मार्काच्या संदर्भातलं, त्यासाठी 1-1 मिनिटाचा वेळ देऊन आपला पूर्ण पहिला प्रश्न 20 मिनिट वेळेसाठीचा असणार आहे, त्यासाठी 20 मिनिटाचा वेळ लागेल. म्हणजे आता राज्यशास्त्राचा पेपर आपल्याला माहिती आहे 3 वाजता सुरू होतो, दुपारी सेशनमध्ये हा पेपर असणार आहे. तर 3 वाजता सुरू झालेला पेपर 3 वाजून 20 मिनिटांनी संपेल. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आपण विचारात घेऊयात. प्रश्न दुसरा आहे, त्यामध्ये संकल्पना चित्र पूर्ण करा. म्हणजे एक संकल्पना चित्र दिलेलं असतं, त्यामध्ये फक्त 4 शब्द आपल्याला लिहायचे असतात. थोडंसं तयार करण्यासाठी वेळ लागेल म्हणून मी या ठिकाणी थोडंसं वेळ जास्त देणार आहे. प्रश्न एकच विचारला जातो याच्यामध्ये, तर 5 मिनिटाचा वेळ आपण घेऊया. 4 शब्द लिहायचे, एवढा वेळ पण लागणार नाही, पण 5 मिनिटाचा वेळ घेऊया ते आखण्यासाठी, पूर्ण त्याचं डिझाईन बनवण्यासाठी.
तर इथं 5 मिनिट वेळ तुम्हाला पूर्ण प्रश्नासाठी लागेल. ब, नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांचे उत्तर लिहायचे. नकाशा आहे पाहून त्याच्यावर विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर लिहायचे. प्रश्न 5 विचारले, 5 मार्कासाठी आहे, 5 मिनिट. तर आपण इथं प्रत्येक प्रश्नाला 2 मिनिटाचा वेळ दिला तर 10 मिनिटामध्ये अख्खे निरीक्षण करून तुम्हाला उत्तरं लिहिता येतील. याच्यात जर वेळ तुमचा उरला असेल तर संकल्पना चित्रांसाठी तो वेळ तुम्ही मॅनेज करा. 15 मिनिटात हा दुसरा प्रश्न आपल्याला कव्हर करायचा आहे पूर्ण. म्हणजे 3 वाजून 20 मिनिटांनी सुरू झालेला प्रश्न 3 वाजून 35 मिनिटापर्यंत तुमचा पूर्ण झालेला असायला हवा. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, चुकी बरोबर ते सहकारण स्पष्ट करा हा प्रश्न आहे. यामध्ये 7 प्रश्न दिले जातात, सोडवायचे आपल्याला 5 आहेत. एका प्रश्नासाठी 5 मिनिटाचा वेळ घ्या, म्हणजे 5 5 25 मिनिटाचा वेळ तुम्हाला ह्या पूर्ण प्रश्नासाठी लागेल. मग आता 3 वाजून 35 मिनिटांनी जर हा प्रश्न सोडवायला सुरुवात केला तर 4 वाजेपर्यंत तुमचा हा प्रश्न कंप्लीट व्हायला हवा. हे 4 वाजेपर्यंत तुमचे 3 प्रश्न कंप्लीट होणं गरजेचं आहे. त्यानंतर खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. यामध्ये 5 दिले जातात, 3 सोडवायचे असतात. एका एका प्रश्नासाठी आपण 10 मिनिटाचा वेळ देऊयात, म्हणजे व्यवस्थित उत्तर लिहिता येतील. तर 3 प्रश्नांना 30 मार्क, 30 मिनिट लागतील आणि 4 वाजता सुरू झालेला हा प्रश्न 4 वाजून 30 मिनिटांमध्ये संपेल. आता इथं कोणताही प्रश्न असू द्यात, वेळ कमी पडला तर ज्या वेळेपर्यंत आपण सोडवणार आहे त्या वेळेपर्यंत जर सोडून झालं नाही तर लगेच पुढचा प्रश्न आपण ठरवलेल्या टायमिंगमध्ये सुरू करायचा आणि मग याच्यातला कोणताही प्रश्न तुमचा लवकर सोडून झाला तर पाठीमागचे उत्तरं जे अनकम्प्लीट राहिले असेल ते कंप्लीट करायचे आहेत. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, ती लक्षात ठेवा. यामध्ये नंतर प्रश्न 5 आहे, खालील विधानांवर 25 ते 30 शब्दात तुमचे मत मांडा. स्वमताचा प्रश्न आहे. 5 देतात, 3 सोडवायचे असतात. एकासाठी 8 मिनिटाचा वेळ आपण घेऊयात, म्हणजे 3 प्रश्न सोडवण्यासाठी 24 मिनिटं तुम्हाला लागतील. मला 4 वाजून 30 मिनिटांनी सुरू केलेला प्रश्न 5 वाजून तुमचा पूर्ण होईल. त्यानंतर सहावा प्रश्न, खालील प्रश्नांचे 80 ते 100 शब्दात उत्तर लिहायचे आहेत. इथं आपल्याला 4 प्रश्न देतील, 2 सोडवायचे आहेत, एकासाठी 15 मिनिटाचा वेळ देऊयात. तर 2 प्रश्नासाठी 30 मिनिटाचा वेळ तुम्हाला सफिशियंट आहे. 4 वाजून 54 मिनिटांनी सुरू झालेला हा प्रश्न 5 वाजून 24 मिनिटांपर्यंत तुमचा संपायला हवा. नंतर क्वेश्चन नंबर 7, शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांचे एका प्रश्नाचे 150 ते 200 शब्दात उत्तर लिहायचे. एकच प्रश्न आहे, 2पैकी एक सोडवायचा आहे. एका प्रश्नाला आपण 30 मिनिटाचा वेळ देणार आहोत, शेवटचे 30 मिनिट. 30 मिनिटामध्ये हा प्रश्न सोडवणार आहोत, एकच आहे सोडवायला, म्हणजे 5 वाजून 24 मिनिटांनी हा प्रश्न जर सोडवायला सुरुवात केला तर तुमचा 30 मिनिट म्हणजे 5 वाजून 54 मिनिटाने हा प्रश्न सॉल्व्ह होईल आणि एकूण तुमचा हा संपूर्ण पेपर 180 मार्काचा, सॉरी 80 मार्काचा, 180 मिनिटाचा तो होईल तुमचा 175 74 मिनिटात. आणि अजूनही तुमच्याकडं 5 ते 6 मिनिट वेळ शिल्लक असेल, जो तुम्हाला इतर कामासाठी रेषा मारणे किंवा पेपर चेक करणे, धागा बांधणे, हॉलोग्राफ चिटकवणे ह्यासाठी वापरता येऊ शकतो. तर अशा पद्धतीने एक वेळेचं नियोजन तुम्ही ह्या विषयाच्या संदर्भात करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.